आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर आली. भाजपचा गोटा नारायण राणे यांचा भाजपचा आशीर्वाद मोठा धक्का. नारायण राणे यांची उमेदवारी न करता मंत्रिपद देखील काढून राणे यांच्या भाजपचा सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरे यांच्यावरती खालची टीका करणं नारायण राणे यांना पडले का महागात, बघूयाच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भाजपचे नेते नारायण राणे यांना भाजपच्या नेत्याने आज भाजपमध्येच सर्वात मोठा धक्का दिलेला आहे. आज दुपारी भाजपच्या राज्यसभेच्या नावामध्ये घोषणा झाली. यामध्ये नारायण राणे यांचा पत्ताच कट करून टाकला आहे. आज त्यांना मंत्रिपद नाही व राज्यसभेचे पद नाही असं नारायण राणे यांचा गेम भाजपकडूनच करण्यात आलाय. अशोक चव्हाण यामुळे काल भाजपमध्ये मोठा निर्णय झालेला आहे. यामुळे नारायण राणे स्वतः निवडून या, अन्यथा घरीच स्वतःच बसा असा भाजपकडून सवाल त्यांच्यावर करून जाऊ शकतो. व तुम्हाला मित्रांनो काय वाटतं, नारायण राणे लोकसभा निवडून येतील व स्वबळावर लढतील का व पुन्हा मंत्रिपद मिळू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आम्ही अशाच नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर आणत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात लवकरच तुमच्यासोबत.